नमस्कार. आखाडा लोकसभेचा सिरीजमधील दुसरा मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम. वंचितचा अर्ज बाद झाल्यामुळं या मतदारसंघात शिवसेनेच्या दोन्ही गटात थेट लढत होणार आहे. निर्मितीपासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला हा मतदारसंघ आता दोन गटात समोरासमोर लढत झाल्यावर कोणाच्या वाट्याला जातो यावर पुढची बरीच समीकरणं ठरणार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख यांचा अतिशय नियोजनबद्ध प्रचार सुरू असून महाविकास आघाडी एकसंधपणे काम करताना दिसत आहे. काँग्रेस पक्षाने मतदारसंघातील सर्व ताकद देशमुख यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी केलेली दिसते. याउलट महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई पाटील यांच्या प्रचारात नियोजनाचा अभाव सातत्याने दिसून आलेला आहे. बाहेरील उमेदवार म्हणून राजश्रीताईंवर होणारी टीका मध्यंतरी हेमंत पाटील यांच्या प्रयत्नाने आणि राजश्रीताईंच्या वक्तृत्वाने बरीच निवळली. त्याचप्रमाणे देशमुख पाटील वादाला हवा द्यायचा प्रयत्न सुरुवातीला झाला, पण त्याला फारसा उठाव मिळालेला दिसत नाही. स्थानिक उमेदवार म्हणून पसंती तसंच मंत्री असताना श्रावणबाळ योजनेची मांडलेली संकल्पना, गरिबांसाठी एक लाख रुपये देण्याचं जाहीरनाम्यातलं आश्वासन आणि प्रचार व्यवस्थेचं नेटकं नियोजन हे संजय देशमुख यांच्या बाबतीत काही सकारात्मक मुद्दे आहेत. तर लोकसभेत चालणारा मोदी फॅक्टर, बचत गटांना मदत केल्यामुळे त्यांच्याशी असलेला थेट कनेक्ट, लोकांना भावणारं वक्तृत्व आणि महिला उमेदवार असूनही कामाचा असलेला झपाटा ही राजश्रीताईंची जमेची बाजू आहे. लोकसभेअंतर्गत येणाऱ्या सर्व विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार असले तरीही स्थानिक पातळीवरील समस्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळं सत्ताधाऱ्यांविरोधात रोषही मोठ्या प्रमाणात आहे. रस्त्यांची दुरावस्था, भकास एम I D C व उद्योगधंद्यांचा अभाव, शेतकऱ्यांचे ज्वलंत प्रश्न, शेतमालाचे पडलेले भाव, महागाईचा उच्चांक आणि प्रचंड बेरोजगारी या समस्यांना जबाबदार कोण हाच मोठा प्रश्न आहे. वाशिम, कारंजा इथून महायुतीला तर डिग्रस राळेगाव इथं महाविकास आघाडीला बढत मिळताना दिसत असून यवतमाळ आणि पुसद मतदारसंघात काट्याची टक्कर बघायला मिळू शकेल. स्थानिक प्रतिनिधींकडून करण्यात आलेला सर्वे आणि प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्त्यांकडून मिळालेल्या इनपुट्सनुसार ही लढत अगदीच चुरशीची होईल असं दिसतंय. आजच्या घडीला महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई पाटील दहा ते वीस हजारांच्या मताधिक्यानं विजयी होतील असा आमचा अंदाज आहे. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं मत काही वेगळं असेल तर ते मुद्देही जरूर मांडा. धन्यवाद.